मान्सूनचा काहीसा थंडावलेला प्रवास पुन्हा सुरू झाला असून त्याने शनिवारी महाराष्ट्र ओलांडला. रविवारी या नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी मध्य प्रदेशाचा निम्मा भाग व्यापला होता. त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे येत्या 4 दिवसात नाशिकसह उत्तर महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा आणि कोकणात काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असल्यामुळे नागपूर वेधशाळेने येलो अलर्ट जाहीर केला आहे. दरम्यान रविवारी दिवसभर नाशिक शहरासह जिल्ह्याच्या बहुतांश भागात जोरदार पावसाने हजेरी लावली. रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, डहाणू या ठिकाणी जोरदार पाऊस होत आहे. तसेच नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, हिंगोली, नांदेड, सातारा, कोल्हापूर या ठिकाणीही जोरदार पावसाची नोंद करण्यात आली आहे. त्यामुळे पुढील 2 दिवस नाशिकसह राज्यभरात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. 9 news Maharashtra bureau, Nashik.